अ, सर, येणाऱ्या अ, नवरात्र उत्सवानिमित्ताने जी आपण अ, या ठिकाणी अ, दरवर्षाप्रमाणे जी तयारी करता ती कशा पद्धतीने करण्यात आली आणि काय म्हणून करण्यात आली, काय सांगाल?
या ठिकाणी या तीन तारखेपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सगळ्याकडे सुरुवात होत आहे. त्या अनुषंगाने चांदवडच्या रेणुका माता मंदिरामध्ये येणाऱ्या संपूर्ण भाविकासाठी त्यांचं दर्शन कशा पद्धतीने चांगल्या रीतीने होईल यासाठी आपण खूप मोठी सुविधा या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. भाऊ चौधरी फाउंडेशन आणि रेणुकादेवी ट्रस्ट शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी वॉटरप्रूफिंग मंडप देण्यात आलेला आहे, जेणेकरून सगळे भाविक त्या ठिकाणी दर्शनाचा आनंद घेण्यासाठी थांबतील आणि मातेचं सुलभ दर्शन त्यांना होऊन ते बाहेर या ठिकाणी येतील. या ठिकाणी दोन ठिकाणी त्यांना प्रसादाचं वाटप सुद्धा या प्रांगणात होणार आहे आणि भाविकांच्या दृष्टीने आपण जास्तीत जास्त या ठिकाणी सुविधा त्यांना कशी देता येईल याच्यासाठी प्रयत्नशील आहे. यासाठी पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि ट्रस्ट यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने यात्रा उत्सव चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी साजरा करणार आहे.